दादा, काय परिस्थिती एकूणच आहे? पेण, सुधागड, रोहा असेल, संपूर्ण जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय. काय परिस्थिती आहे, वातावरण कसं आहे? आपण पाहणी केलेली आहे.
संपूर्ण Raigad जिल्ह्यात काल दिवसभर तसेच काल रात्रभर पावसाची संततधार चालू आहे आणि काल रात्रीपासूनच सकल भागामध्ये पाणी साचण्याची सुरुवात झाली. घाटमाथ्यावर देखील जोरात पाणी पडतंय, तिथले धरणं ओव्हरफ्लो होत आहेत आणि तो जो पाण्याचा विसर्ग होतोय त्यामुळे नदीचं नदीचं येणारी पूर परिस्थिती ही अधिक गंभीर होत चाललेली आहे आणि त्यामुळेच Raigad जिल्ह्याला नेहमीच पुराचा तडाखा बसत असतो. त्यामुळे नागोठणे झालं, रोहा शहर झालं, कोलाड झालं, पाली झालं, हे शहर नेहमी पाण्याखाली जातात, बाजारपेठा नेहमी पाण्याखाली जातात आणि तीच परिस्थिती आज आपल्याला अनुभवायला भेटत आहे.
अ, ज्या पद्धतीनं महापूरच्या आठवणी काय आहेत, एकोणीसशे एकोणनव्वदचा महापूर असेल किंवा अरे पाणी पडलं रे, एकोणीसशे एकोणनव्वदचा महापूर.
तर Raigad महापुरां नवीन नाही आहे, परंतु लोकांनी जर अगदी गरजेचंच असेल आणि अत्यावश्यक काम असेल तरच घराबाहेर पडावं आणि आपलं आपल्या कुटुंबाचं, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचं सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची आहे. आपण एकमेकांना सहकार्य करून एकमेक जे कोण अडचणीत आहेत, ज्यांची घरं सकल भागात आहेत, त्यांना त्यांचं सामान हलवण्यासाठी, तिथली लोकांना बाहेर काढण्यासाठी. खरं तर कोळीवाड्यामध्ये देखील आपल्याला हे बघायला भेटतं की कोळीवाड्यातली मुलं आज प्रत्येकजण आपल्या नेहमीच्या व्यवसायाकरता लागणाऱ्या होड्या त्यांनी आज सगळ्या बाहेर काढलेल्या आहेत आणि ज्या ठिकाणी लोक घरामध्ये अडकलेली आहेत त्या लोकांना तसेच लोकांचं सामान काढण्याचं काम ही कोळीवाड्यातली मुलं आपल्याला अगदी स्वेच्छेने आणि स्वयंस्फूर्तीने करताना दिसत आहे. तर हाच भाईचारा आपण सगळ्यांनी Raigad दाखवावा आणि एकमेकांची काळजी घेत सुरक्षित राहावं ही विनंती.
ओके.
आता एकंदरीत Raigad जिल्हा प्रशासनाला आपण काय सूचना द्याल? एकंदरीत जर त्या नागोठणे शहरात बघितलं तर अडीचशे ते तीनशे व्यापारी दुकानं आहेत व ते प्रत्येक दुकानात पाण्याखाली गेले. आपण प्रशासनाला यांना सूचना
खरं तर Raigad प्रशासन अत्यंत सजग आहे, अत्यंत रात्रीपासूनच आपत्कालीन यंत्रणा काम करत आहे. महसूल यंत्रणा, पोलीस यंत्रणा अगदी फील्डवर उतरून आपल्याला काम करताना दिसत आहे. एनडीआरएफचं पथक देखील ठिकठिकाणी त्यांच्या रेस्क्यू टीम्स तयार आहेत. या लेवलला तर त्यांचं काम अत्यंत चांगल्या चोख पद्धतीने चालू आहे. परंतु आता जर आपण सखल भागात बघितलं तर शेती पूर्ण पाण्याखाली आहे. पाणी ओसरण्याची चिन्ह कोणती दिसत नाही. लोकांनी ज्या पेरण्या केलेल्या आहेत, जो राब लावलेला आहे तो सडण्याची जास्त चान्सेस आहे. बऱ्याच घरांचं नुकसान झालेलं आहे, बऱ्याच घरातील लोकांच्या मौल्यवान वस्तूंचं नुकसान झालं आहे. त्याचे तातडीने पाणी ओसरल्या ओसरल्या पंचनामे व्हावे. आणि जसं असं म्हटलं जातं की कोकणातील शेतकऱ्यांवर नेहमी अन्याय होतो, त्यांना या पूरपरिस्थितीचा किंवा नुकसान ग्रस्त जे झालेलं असतं त्याचा फारसा मोबदला इथे भेटत नाही. ही आजपर्यंतचा जो अनुभव आहे, व्यापाऱ्यांना देखील फार मोठ्या नुकसानाला सामोरं जावं लागतं, परंतु कधीही कोणतीही नुकसान भरपाई त्यांना मिळत नाही. तेव्हा माझी प्रशासनाला विनंती राहील की आपली जेव्हा पाणी ओसरलं जाईल तेव्हा आपली ही सगळी यंत्रणा कामाला लावून लोकांना झालेल्या नुकसानांचे पंचनामे व्हावेत आणि त्यांना योग्य तो मोबदला व नुकसान भरपाई मिळावी ही प्रशासनाला विनंती राहील.
महा.